खुशखबर, खुशखबर, खुशखबर! जामगोंड वस्त्र निकेतन, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीसाठी एकच ठिकाण. दीपावली निमित्त भव्य महा फेस्टिवल, नवीन कपड्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री मेळावा. दिनांक 10 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत. दरवर्षीप्रमाणे प्रचंड गर्दीची अपेक्षा असल्याने यावेळी 15 दिवस अगोदरच सुरुवात. येथे उपलब्ध: दामोण वैसूर, बेंगलुरू मिल्क, बनारसी, कोच कांजीवरम, प्रिंटेड साड्या, फॅन्सी कॅटलॉग ड्रेस मटेरियल, मुठी सेट, वन पीस, ओसीपुर्गी कॉटन, जीन्स, जोयुबर शर्ट, देवानी सूट. सर्व वस्त्रांची क्वालिटी उत्तम आणि दर सर्वात कमी. आमचे ब्रीद वाक्य: क्वालिटी आणि सर्वात कमी दर हेच आमचे उद्दिष्ट. आकर्षक ऑफर: 2500, 5000, 10,000 आणि 20,000 रुपयांचे खास पॅकेजेस. पत्ता: शिवाजी चौक, जाळीहाळा रोड, दरिबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. प्रोप्राया सिद्राया जामगोंड. संपर्क: 9834229519, 9579453110, 9766740102.